जर मराठा क्रांती मोर्चा हे म्हणत असेल की एखाद्या माझ्या वंजारी भाऊ असलेल्या धनंजय मुंडेंना पदावरून दूर करा, जाबरीनं आरोपी करा, मुस्कटदाबी करत असेल, राजकीय मुस्कटदाबी निर्माण करत असेल आणि मराठा क्रांती मोर्चा नावाने जर एखादा मोर्चा तयार करत असेल तर भगवान बाबाची शपथ, भगवान बाबाची शपथ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ, मा अहिल्या देवी होळकरची शपथ, तुम्हाला सांगतो आम्ही सुद्धा धनगर क्रांती मोर्चा, आम्ही सुद्धा वंजारी क्रांती मोर्चा, आम्ही सुद्धा सर्व धार्मिक संघटना एकत्रित होऊन बहुजन क्रांती मोर्चा, जे जे संविधानाला मानतात संविधान क्रांती मोर्चा सगळे एकत्र करू. परंतु धनंजय मुंडे सन्माननीय मंत्री केवळ वंजारी समाजाचे आहेत, त्यांचं वोल्ट आहे, सामान्य माणसं त्यांना भेटतात, सामान्यांची कामं ते करत असतील आणि कष्टकऱ्यांची कामं करत असतील, त्यांचं वर्चस्व कुठेतरी कमी व्हावं या दृष्ट हेतून जर मोर्चे काढले जात असतील तर त्याचं उत्तर सुद्धा देण्याची ताकद आम्हा भगवान बाबाच्या साधकांमध्ये आहे. अरे भगवान गडाची शक्ती आमच्यामध्ये सुद्धा आहे. हे रक्त सुद्धा भीम बाबाचं आणि भगवान बाबाचं रक्त आहे.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल बडे. गुणरत्न सदावर्ते, वकील गुणरत्न सदावर्ते यांचा एक व्हिडिओ मी आत्ता पाहिला. बीडच्या घटनेवरती ते बोलत होते, तो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सुरेश धस यांच्यावरती ते विशेषतः बोललेत की धनंजय मुंडेंना आरोपी ठरवणारे ते कोण? तर बीडच्या घटना आहेत आणि आता तो उद्या मोर्चा होतोय आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात मराठी क्रांती मोर्चाने काही ठराव सुद्धा घेतलेत. तर हे ठराव धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्याचा ठराव असेल, वाल्मिक कराड यांची ईडी मार्फत चौकशी करण्याचा ठराव असेल, अनेक गोष्टी आहेत त्याच्यावरती मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे स्टोरी डॉट कॉममध्ये. बीडच्या घटनेवरती सुरेश धस रोज आरोप करतायत, धनंजय मुंडे यांचं ते नाव घेत नाहीत पण आका म्हणतायत.
पहा, लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्याच्या नंतर कोणते धस आहेत मला त्यांची काही ओळख नाही. मी काय त्यांच्या बाबतीत काय त्यांचे पुस्तकं लिहिलेले आहेत म्हणून किंवा एखाद्या शास्त्राच्या अभ्यासकत म्हणून मी कधी काही त्यांचं ऐकण्यात आलेलं नाही की काय व्यक्ती आहे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु बघा, एका मर्यादेमध्ये माणसानं लोकप्रतिनिधी झाल्याच्या नंतर आपलं वर्तन असलं पाहिजे.
हम्म.
सभागृहामध्ये तुम्ही बोलले इथपर्यंत ठीक आहे, सभागृहात एखादा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, आका काका मामा हे कोण हे कोणत्या शाळेतलं शिक्षण आहे धस? हा, आका काका म्हणायचं कशाला? दम नाही तर कशाला फिरून फिरून बोलायचं?
त्याच्यामुळं एखाद्या तपासाला गुमरँग करण्याच्या भानगडीत पडायचं हे वर्तन बरं नव्हे धस, हे वर्तन बरं नव्हे. आणि अशी माणसं एखाद्या विषयाला जाती अंताकडून जातीवादाकडे घेऊन जाण्याच्या भानगडीत असतात.
हम्म.
आणि मला असं वाटतं की त्यांचा उद्देश प्रस्तुत सन्माननीय सरकार किंवा तपास यंत्रणा सफल होऊ देईल असं मला वाटत नाही.
हम्म.
कारण आरोपीच्या संदर्भाने कारवाई होणं अपेक्षित असते, परंतु जस्ट because उंगली निर्देश करणं, तुमच्या भाषेमध्ये सांगायचं तर आका काका हे म्हणून, अरे बाबा लक्षात ठेवा की एखाद्या कर्मावर शिक्षा असू शकते, धर्मावर शिक्षा असू शकत नाही.
हम्म.
दस धर्मावर शिक्षा असू शकत नाही दस. त्यामुळं मी बजावत आहे, स्टॉप that. आणि अशा प्रकारे एकतर हिंमत नाही नाव घेण्याची, त्या पुढं जाऊन अशी मुजोरी, त्या पुढं जाऊन वेगळं वर्तन, तपासाकडून धर्माकडे घेऊन जाण्याची ही म्हणजे केऊलवाणी प्रयास, ह्या गोष्टीला महाराष्ट्र मान्य करत नसतंय. आणि बीडमधला माझा वंजारी भाऊ असेल किंवा बीडमधला कष्टकरी मराठा असेल ते सुद्धा मान्य करेल असं मला वाटत नाही.
या मुद्द्यावरती बीडमधील सगळे आमदार एकत्र आहेत, विशेषतः सगळे मराठा आमदार एकत्र आहेत आणि सगळ्यांचा रोख जो आहे तो वाल्मिक कराड यांच्याकडे आहे.
हे पहा, मुद्दा वाल्मिक कराडांचा आहे की मुद्दा धनंजयच्या बाबतीतला आहे हे महत्त्वाचं नाही.
हम्म.
तुमचा इंटेंट काय आहे? इंटेंट कोणत्याच लोकप्रतिनिधींचा कुणाला तरी कुणीतरी कोणत्या तरी कारणानं आपण एखाद्याला अडचणीत आणण्यासाठी काहीतरी भांडवल तयार करायचं, त्या भांडवलाला घेऊन आपण एखाद्या राजकीय नेत्याचं आयुष्य प्र प्रश्नांकित करायचं, हा जो केवलवाणी प्रयत्न आहे, गुन्ह्याचं समर्थन कोणी करणार नाही, हत्येचं समर्थन कोणी करणार नाही.
हम्म. हम्म.
परंतु एखादा एस्टॅब्लिश्ड एखादी कंपनी असेल किंवा एखादा एस्टॅब्लिश पॉलिटिशियन असेल, त्या व्यक् अशा प्रकारे कुणाला तरी संपवण्याच्या भानगडीत आमदारांनी पडू नये. त्यातले त्यात जे लोकप्रतिनिधी आमदार असतात ते संविधानाला बांधील असतात, ते संविधानाच्या शपथेला बांधील असतात. आठवण करून देतो आमदारांना बीडच्या एक महत्वाची गोष्ट, तुम्ही काय शपथ घेतलेली आहे? आत्ताच काही आठवड्यांपूर्वी विसरलात का? मान्य राज्यपालांना परत विनंती करावं लागेल, यांना परत बोलावून शपथेची आठवण करून द्या. ममत्व, तुमच्याकडे असलेली माहिती तुम्ही कुणाच्या तरी विरोधात किंवा समर्थनात वापरणार नाही. ही शपथ विसरलात का? जे संविधानाची शपथ विसरलेत काही आमदार, जाती धर्मावर जाय जायचं काही आमदारांना, हे यांना करता येणार नाही आणि असं करूही नये. त्याचं कारण सिंपल आहे, संविधानासोबत द्रोह हे देशाविरोधातला द्रोह आहे, धर्माविरोधातला द्रोह आहे, प्रभू श्री रामचंद्राच्या विचाराच्या विरोधातला द्रोह आहे. त्यामुळं बीडच्या आमदारांनी सुद्धा स्वतःच्या शपथेची आठवण करून घ्यावी.
मी फक्त एक एक ते दोनच प्रश्न विचारणार आहे. मराठा क्रांती मोर्चाचे काही ठराव आज झालेत, त्या मराठा क्रांती मोर्चाच्या ठरावात वाल्मिक कराडांना फाशी द्यावी, धनंजय मुंडेंना सहआरोपी करावं, त्यांच्या वाल्मिक कराडांच्या मालमत्तेची ईडी चौकशी, असे आठ ते दहा एकंदरीत ठराव आहेत. या ठरावांकडे तुम्ही कसं बघताय?
बघा, हे अत्यंत म्हणजे वेदना देणारं आणि दुःखद बाब आहे. एका बाजूला तपास यंत्रणा आहे, ज्या तपास यंत्रणेची निर्मिती भारतीय संविधानातून होते, न्याय देण्याची निर्मिती भारतीय संविधानातून होते, आणि दुसरीकडं एक धार्मिक संस्था उभी राहते, ती सांगते अमुकाला फाशी द्या, ठराव पास केला जातो. लोकशाही प्रक्रियेमध्ये तुम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे, फाशी द्या म्हणण्याचा अधिकार मला दाखवून द्या बरं कोणत्या संहितेमध्ये. अरे बाबांनो, चलवा तुम्ही तुमचं संघटन, काही म्हणणं नाही, संघटन चलवायला तुम्हाला बंधन नाही, पण वाल्मिक कराडांना सुद्धा फाशी द्या का रे बाबांनो? चार्जशीट तयार केली तुम्ही की तुम्हीच न्यायाधीश झालात? माझा मुद्दा फार वेगळा आहे. तपास यंत्रणेला काम करू द्या, धार्मिक यंत्रणांनी स्वतःच्या मर्यादा राखल्या पाहिजेत. त्या पुढे जाऊन एक ठराव आहे म्हणे की सन्माननीय मंत्री धनंजय धनंजय मुंडे यांना म्हणे तोपर्यंत मंत्रिपदावर जाऊ देऊ नका. कोण पारित केला आदेश? हा धर्मसंस्थेनं. जर मराठा क्रांती मोर्चा हे म्हणत असेल की एखाद्या माझ्या वंजारी भाऊ असलेल्या धनंजय मुंडेंना पदावरून दूर करा, जाबरीनं आरोपी करा, मुस्कटदाबी करत असेल, राजकीय मुस्कटदाबी निर्माण करत असेल आणि मराठा क्रांती मोर्चा नावाने जर एखादा मोर्चा तयार करत असेल तर भगवान बाबाची शपथ, भगवान बाबाची शपथ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ, मा अहिल्या देवी होळकरची शपथ, तुम्हाला सांगतो, आम्ही सुद्धा धनगर क्रांती मोर्चा, आम्ही सुद्धा वंजारी क्रांती मोर्चा, आम्ही सुद्धा सर्व धार्मिक संघटना एकत्रित होऊन बहुजन क्रांती मोर्चा, जे जे संविधानाला मानतात संविधान क्रांती मोर्चा सगळे एकत्र करू. परंतु धनंजय मुंडे सन्माननीय मंत्री केवळ वंजारी समाजाचे आहेत, त्यांचं होल्ट आहे, सामान्य माणसं त्यांना भेटतात, सामान्यांची कामं ते करत असतील आणि कष्टकऱ्यांची कामं करत असतील, त्यांचं वर्चस्व कुठेतरी कमी व्हावं या दृष्ट हेतून जर मोर्चे काढले जात असतील तर त्याचं उत्तर सुद्धा देण्याची ताकद आम्हा भगवान बाबाच्या साधकांमध्ये आहे. अरे भगवान गडाची शक्ती आमच्यामध्ये सुद्धा आहे. हे रक्त सुद्धा भीम बाबाचं आणि भगवान बाबाचं रक्त आहे. त्यामुळं जातीय तेढ निर्माण करण्याच्या भानगडीत कोणी पडायचं नाही, जातीय दंगली घडवून आणण्याच्या भानगडीत कोणी पडायचं नाही. कायदेशीर उत्तर, संविधानिक उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत.
दुसरा प्रश्न बीडच्या मोर्चावरती आहे. आता जो उद्या मोर्चा काढतात सर्व पक्ष त्याच्यात आमदार आहेत, संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे, ज्युडिशियल इन्क्वायरी सगळी ती सेटअप झाली आहे. पण याच्यामध्ये आणखी एक आहे, धनंजय मुंडेंचं मंत्रिपद सुद्धा टार्गेटवर आहे. नेमकं टार्गेट काय आहे या मोर्चाचं? धनंजय मुंडेंचं मंत्रिपद आहे की न्याय मिळवून देणं आहे?
बघा, काही दृष्ट हेतून काम करणारी माणसं असतात, त्यांना एखाद्या म्हणजे मृत्यू पडलेल्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये सगळ्यांना सहानुभूती आहे, परंतु एखाद्या मृत्यूवर किती राजकारण करावं ह्याला एक मर्यादा असली पाहिजे.
हम्म.
मला सांगा, धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून घालवा हा त्या मृत व्यक्तीच्या न्यायाशी कसा संबंधित आहे?
हम्म.
किंवा धनंजय मुंडे हे त्या घटनास्थळावर आहेत का? किंवा वाल्मिक कराड त्या घटनास्थळावर आहेत का? किंवा धनंजय मुंडे यांनी सांगितलं असा काय पुरावा आहे का तुमच्याकडं? किंवा धनंजय मुंडे सहआरोपी होऊ शकतील असा तरी दूरदरस्थ काही विषय आहे का?
हम्म.
हे काहीच नसतं नाही, कुठेतरी मनवे जोडणे. बघा, लक्षात घ्या, आता अनेक सेलिब्रिटीज असतात, स्टार्स असतात, सिने कलाकार असतात, तुम्हाला सांगतो हे पॉलिट राजकीय नेते असतात.
हम्म.
एखाद्या कार्यक्रमात कुणीतरी येते, बाजूला उभं राहते, फोटो काढते. एखाद्या वेळेस एखादा डॉक्टर असते, त्या डॉक्टरकडं अनेक प्रकारचे लोक पेशंट म्हणून येतात. तसंच राजकीय पुढाऱ्यांचं आहे, वकिलांसारखंच, की वेगवेगळे लोक आपले प्रश्न घेऊन येतात.
हम्म.
याचा अर्थ वेगवेगळे प्रश्न आणलेले लोक सिविक प्रश्न असू शकतात. एखादा आरोपी आहे, त्या आरोपीचं त्या गाव गल्लीतून घर काढून टाका असं सुद्धा सुप्रीम कोर्ट म्हणत नाही बरं का.
सुप्रीम कोर्टानं काय सांगितलंय, त्या आरोपीचं घर सुद्धा तोडता येणार नाही.
हम्म.
सुप्रीम कोर्ट हा सुप्रीम आहे, त्याच्यामुळं आज काहीच कोणीच आरोपी नाही आहे. धनंजय मुंडे आरोपी आहेत का?
हम्म.
काहीच नसताना तुम्ही हे जे मिशन चालवलेलं आहे, हे मिशन कुठेतरी तुम्ही तपासाकडून जातीयकडे न्यायलात, तपासाकडून तुम्ही ते व्यक्तिगत स्वार्थाकडे नेतात, तपासाकडून ते तुम्ही एखाद्याचं प्राबल्य संपवण्यासाठी नेतात.
हम्म. हम्म.
परंतु मला असं वाटतंय की बीड हे क्रांतिकारी नगर आहे. ते बीड आणि बिहार, बिहार काय, बिहार बिहार चुकीचं म्हणायचं नाही. त्याच बिहारमध्ये गया बुद्ध गया आहे. बिहारला चुकीचं नाव बोट ठेवायचं नाही. बिहार एक आमचं श्रद्धेचं केंद्र आहे, आमचं श्रद्धेचं स्थान आहे. त्याच्यामुळं बिहारच्या बाबतीमध्ये काही बोललेलं सुद्धा आम्ही ऐकून घेणार नाही. हमें बिहार पे गर्व है, क्योंकि बिहार में बुद्ध गया है और उस बुद्ध गया के नीचे जो बुद्ध गया है वहां पे सब विश्व नतमस्तक होता है. त्याच्यामुळे बिहारला गुन्हेगारी बिहार म्हणण्याच्या भानगडीत जर कुणी पडलं तर वैश्विक स्तरावर जे आहे या देशाची नामुष्की होईल, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळं बिहारला किंवा बीडला मी असं म्हणेल की दोन्ही ठिकाणचे चांगली माणसं आहेत, त्या ह्या ना त्या कारणानं ह्या पुढाऱ्यांनी असे चुकीच्या उपमा देऊ नये. जिथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या बिहारला सुद्धा चुकीच्या पद्धतीनं बदनामीच्या काळोखात लोटण्याच्या भानगडीत पडू नये.
शरद पवार सुद्धा बीडमध्ये गेले. शेवटचे फक्त दोन प्रश्न आहेत. शरद पवार सुद्धा बीडमध्ये गेले, त्यांनी पण काही गंभीर प्रश्न उपस्थित केले आणि त्यांचा रोख सुद्धा या म्हणजे रोख परळीकडेच होता त्यांचा सुद्धा.
हे पहा, शरद पवार यांचा काय रोख आहे आणि धसाचा काय रोख आहे, मला दोघांच्या म्हणण्याला सुद्धा पॉलिटिकली काही ते बोलत असतील, बरगळत असतील, मला त्याच्यामुळे दोघांना सुद्धा दोघांच्या म्हणण्याला काय किंमत आहे? ते काय सी बी I आहेत, ते काय सी I D आहेत, ते काय एस I T आहेत, की ते काय आमच्या सन्माननीय पोलीस मॅन्युअलप्रमाणे ते काय हवालदार आहेत का दोघंजण? धस का हवालदार आहे, कॉन्स्टेबल आहे? कारण कॉन्स्टेबल साहेब आमचे का महत्त्वाचे आहेत, तर त्यांनी लिहिलेला एफ आय आर सुप्रीम कोर्टापर्यंत रद्द करण्यासाठी जावं लागतंय, म्हणून माझे कॉन्स्टेबल साहेबांचं महत्त्व आहे. तपासामध्ये कॉन्स्टेबल साहेबांनी एवढं महत्त्व मी धसांनाही देणार नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वयोवृद्ध पुढारी शरद पवारांनाही देणार नाही.
वकील आणि मराठवाड्यातले म्हणून तुम्हाला मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, बीडची लॉ अँड ऑर्डर खरंच गेल्या पाच वर्षात एवढी खालच्या स्तराला गेली आहे का?
हे पहा, तुम्ही कशाच्या आधारावर म्हणाले, कोणता सेन्सेक्स आहे? लक्षात ठेवा की एक असं आहे की मागील अडीच वर्षाच्या अगोदर उद्धव ज्यावेळेस सत्तेमध्ये होते किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जेव्हा सत्तेमध्ये होते, त्यांची सत्ता होती, त्यावेळेस अनेक प्रकारचे प्रश्न महाराष्ट्रात उपस्थित झालेले होते.
हम्म. हम्म.
त्यावेळेस आता त्या प्रश्नांची सोडवणूक करता करता मागील अडीच वर्ष सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, विद्यमान उपमुख्यमंत्री, त्यांनी खूप काम केलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर देवेंद्रजीचा बीड असो की परभणी असो, त्या संदर्भातला तपासाच्या बाबतीमधला दृष्टिकोन एकदा एकदा अगदी स्वच्छ आहे. आणि मला असं हेच वाटतंय की तपास यंत्रणेवर विश्वास ठेवला पाहिजे, न्यायालयावर विश्वास ठेवला पाहिजे. आमदारांनी खासदारांनी न्यायाधीश होऊ नये, याला फाशी द्या त्याला फाशी द्या हे करायच्या भानगडीत पडू नये, कारण त्यांना एका संविधानाच्या मर्यादा आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. अ, तर हे ते वकील गुणरत्न सदावर्ते बीडच्या घटनेवरती, बीडच्या राजकारणावरती सविस्तर ते बोललेले आहेत. अ, तुमची मतंही कमेंटमध्ये जरूर नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.